सोलापुरातील अकलूजमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा 17 एप्रिलला होणार आहे आणि भाजपकडून या सभेसाठी जोरदार तयारी सुरू आहे. मात्र नियमबाह्य असल्याने ही सभा रद्द करण्यात यावी अशी तक्रार काँग्रेसने जिल्हाधिकारी आणि निवडणूक आयोगाकडे केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची अकलूजमध्ये 17 एप्रिलला सकाळी जाहीर सभा होणार आहे. तर सोलापूर मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यात 18 एप्रिलला मतदान होणार आहे. तर madha मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात 23 एप्रिलला मतदान होणार आहे. सोलापूर आणि मोदींच्या सभेचे स्थान असलेल्या अकलूजमध्ये 100 किलोमीटरपेक्षा कमी अंतर असल्याने नियमांप्रमाणे मतदानाच्या 24 तास आधी कोणतीच सभा घेता येत नाही अशी तक्रार काँग्रेस कमिटीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांनी केली आहे.
17 तारखेला modi साहेबांच्या अकलूजला सभा ठेवलेली आहे आणि 18 तारखेला शिंदे साहेबांचं सोलापूर loksabha मतदारसंघामध्ये मतदान आहे. मध्ये फक्त 22 तासांचा कालावधी राहतोय, म्हणून सोलापूर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं मी माझ्या सहीने निवडणूक आयोगाकडे आणि कलेक्टर साहेबांकडे, आपल्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केलेली आहे की मोदींची सभा ही नियमबाह्य आणि चुकीच्या वेळी होतीये, तर तिला प्रतिबंध करण्यात यावा. मतदारसंघात नसले तरी <clears throat> 100 किलोमीटरचंच अंतरमध्ये आहे आणि नियमानं तसं खरं तर 24 तास कुठेही सभा होणं अपेक्षित नाही, पण 22 तासच मध्ये राहतायत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.